या बातमीचे प्रायोजक the world of fashion Amrut collection.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
पारोळा शहरात मध्यवर्ती भागात धाडसी चोरी. राजेंद्र लक्ष्मण चौधरी राहणार आझादनगर चौक पारोळा हे आपल्या परिवारासह धरणगाव येथे लग्नात गेले असता काल रात्री त्यांच्या घरावर चोरांनी डल्ला मारला असून सकाळी अकरा वाजता राजेंद्र चौधरी हे गावाहून परत आल्यानंतर घरातील कुलूप लावलेले नसल्याने दिसून आले. आत शिरल्यानंतर धाडसी चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यात रोख रक्कम अंदाजित एक लाख ऐंशी हजार, आठ तोळे सोने, चौदा भार चांदी, लक्ष्मीपूजनाचे चांदी व सोन्याचे दागिने चोरांनी चोरून नेल्याचे लक्षात आले. शहरातील मध्यभागात धाडसी चोरी होत असेल तर चोरांचे हे पोलीस प्रशासनाला एक आव्हानच समजावे लागेल. या चोरीमुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी राजेंद्र लक्ष्मण चौधरी, स्टॅम्प व्यवसाय माझ्या. काल आम्ही परिवारासह माझ्या पत्नीच्या मामाच्या मुलाचं लग्न होतं. त्या लग्नानिमित्ताने धरणगावला आम्ही गेलो. माझ्या सासऱ्याची तब्येत बरी नव्हती. पत्नीला आणि मुलाला तिथं मुक्कामी ठेवून मी पुढे जळगाव निघालो माझ्या बँकिंग कामासाठी. जळगावहून मी रात्री मुक्कामी होते. परत माझी बायको आणि मुलं हे तिथं मुक्कामी होते धरणगावला. सकाळी माझ्या खरेदीची वर्दळ नेहमीप्रमाणे कस्टमरच्या मला फोन आले. मी घाईगर्दीत जळगावहून निघालो, दहा अकरा वाजता पावड्याला आलो. पावडा आल्यावर माझे घर म खुल्लं दिसलं मला, कुलूप तोडून फेकलेलं दिसलं. अशा परिस्थितीत मी लगेच घरात घुसलो. सामान अस्तव्यस्त दिसला. इकडे पाहिलं कपाटी फोडलेली दिसल्या, तिकडे कपाटी तोडलेल्या दिसल्या. मी शेजारच्या युवराज चौधरी यांना फोन केला, त्यांना दाखवलं. मला एकदम कापेना खून असं मी एकदम थरका अंगात भरला. माझे घर सगळं नुकसान झालेलं आहे. माझ्या जवळजवळ म्हणजे घरात मी बुलेटचं कर्ज नील करण्यासाठी एक लाख पस्तीस हजार रुपये ड्रॉमध्ये ठेवले होते. देवाचे आपण लक्ष्मीपूजनचे साहित्य, चांदीचे शिक्के, माझी सोन्याची चैन पस्तीस ग्रॅमची, दोन अंगठ्या, बाईची पोत, असं जवळजवळ शहाऐंशी ग्रॅम सोनं म्हणजे आठ तोळे सोनं, चौदा तोळे एकशे चाळीस ग्रॅम चांदीचे शिक्के आणि रोख रक्कम एक लाख पस्तीस हजार आणि देवा लक्ष्मीपूजनचे वीस हजार रुपये रोकडा, पूजनचे साहित्य, असं पाच एक लाख रुपयाचे माझे नुकसान झालेलं आहे. तरी या बाबतीत पोलिसांना मी माहिती दिलेली आहे. पोलीस येऊन तपास करून गेले, घरात माहिती घेऊन गेले आहेत. मीडियाच्या माध्यमातून माझ्या गरीब माणसाच्या, मी गरिबातून शून्यातून मी सगळं उभं केलेलं आहे. ते माझ्या गरीब माणसाच्या माझ्या आयुष्याच्या कमाईमध्ये चोरांनी डल्ला मारलेला आहे. तर मला म्हणजे माझ्या उतार वयामध्ये मला आता परत एवढं जमवणं शक्य नाही. तरी तुम्ही त्वरित मीडियाच्या माध्यमातून या विषयाचा छडा लावावा आणि पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली त्वरित मला तुम्ही या बाबतीत न्याय मिळवून द्यावा व माझ्या झालेलं नुकसान मला भरपाई कशी मिळेल या बाबतीत मला थोडं छडा लावावा.